या गाडीची नंबर प्लेट पहा. या नंबर प्लेटची किंमत आहे एक कोटी सतरा लाख रुपये. हरियाणातल्या सुधीर कुमार यांनी लावलेली ही बोली भारतातील सर्वात महागडी नंबर प्लेट ठरली. त्यांनी त्यांच्या Porsche seven one eight Cayman या गाडीसाठी ही नंबर प्लेट घेतली. पण प्रश्न पडतोय की V I P number plate, fancy number प्लेटची एवढी क्रेज कशी काय आणि ही नंबर प्लेट मिळवायची कशी? अशी फॅन्सी नंबरप्लेट असणं हे स्टेटस सिम्बॉल मानली जाते. दुसरं कारण आहे न्यूमरोलॉजी. अनेक लोकांना विशिष्ट अंक लकी वाटतात किंवा त्यांच्या जन्मतारखेशी जुळणारे अंक त्यांना हवे असतात. तुम्हाला सुद्धा फॅन्सी नंबरप्लेट हवी असेल तर ती कशी मिळवायची थोडक्यात सांगतो. सर्वात आधी महाराष्ट्र शासनाच्या आर टी ओच्या ऑफिशियल वेबसाईटवर जा. तुम्हाला हवा असलेला नंबर उपलब्ध आहे की नाही ते चेक करा आणि तो ऑनलाईन बुक करा. त्या नंबरसाठी समोर दिलेली फी ही ऑनलाईन मोडने भरा. ही फी दहा हजारांपासून ते कित्येक लाखांपर्यंत असू शकते. जर तुमच्या नंबरसाठी एकापेक्षा जास्त लोकांनी अर्ज केला असेल तर आर टी ओद्वारे ऑक्शन होतं, जे ऑनलाईनच होतं. तुम्हाला तुमच्या बीड ॲडजस्ट करायचा ऑप्शनही मिळतो आणि सगळ्यात जास्त बोली लावणाऱ्याला तो नंबर मिळतो. लिलाव जर तुम्ही जिंकलात तर पाच दिवसांच्या आत बोली लावलेली रक्कम भरायची आणि तो नंबर स्वतःच्या गाडीसाठी रजिस्टर करून घ्यायचा. पाचपेक्षा जास्त दिवस झाल्यास नंबर आपोआपच कॅन्सल होतो. तुमचा लकी नंबर कोणता आहे कमेंट करून नक्की सांगा आणि मी सांगितल्याप्रमाणे आर टी ओच्या नियमानुसारच नंबरप्लेट खरेदी करा आणि अशाच माहितीसाठी LagavBattiला नक्की फॉलो करा.